सीताबर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील एका मोठ्या मोबाईल चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलं आहे. अनिल मोबाईल शॉपमधून झालेल्या चोरीचा तपास करत प्रतापनगर पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर सीताबर्डी पोलिसांनी या गुन्ह्याची उकल केली.
सीताबर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत एकोणीस चार पंचवीस रोजी एक अनिल मोबाईल शापी नावाची सीताबर्डी हद्दीतील दुकान फोडून अ, मोबाईलची चोरी झालेली होती. त्यात तीनशे एकोणीस अधिक पंचवीस असा कलमा कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार, तीनशे सतरा दोन आणि तीस पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यात अधिक तपास केला असता प्रतापनगर पोलिसांनी एक आरोपी नामे निसार नासिर काकर, वय बावीस वर्ष, राहणार बुटीबोरी याला ताब्यात घेतले असल्याची माहिती सीताबर्डी पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. त्यातील आरोपी आपण प्रोडक्शन वॉरंटवर ताब्यात घेतल्यानंतर त्या आरोपीला सखोल चौकशी करून आपण हा गुन्हा निष्पन्न केलेला आहे आणि त्याच्यातला मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. याच्या अगोदर त्या आरोपीवर विविध प्रकारचे चोरीचे गुन्हे होते. या गुन्ह्यात आपण एकूण एकोणीस मोबाईल, अंदाजे किंमत ब्याण्णव हजार, बबल रिमूव्हिंग मशीन किंमत दहा हजार रुपये, तसेच गुन्ह्यात वापरलेली मोपेड गाडी किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये असा एकूण एक लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला होता.
तरी होती नागपुरातील अनिल मोबाईल शॉपी चोरी प्रकरणाची सविस्तर माहिती. पोलिसांनी अत्यंत कौशल्याने या गुन्ह्याचा छडा लावला आहे, ज्यामुळे चोरट्यांना जरब बसेल अशी अपेक्षा आहे. भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस अधिक सतर्क राहतील अशी आशा करूया.